कल्पना करा, जगातला सर्वात सुरक्षित, सर्वात स्वच्छ आणि सर्वात शिस्तबद्ध देश, जिथं चोरीचं प्रमाण जवळजवळ शून्य आहे, जिथं ट्रेन सेकंदांना वेळेवर येते आणि जिथे टेक्नॉलॉजीचं भविष्य घडतं. होय, आपण बोलतोय जपानबद्दल. पण आश्चर्याची गोष्ट अशी आहे की हजारो परदेशी लोक काही वर्ष जपानमध्ये राहतात आणि मग अचानक म्हणतात, बस, आता इथं राहणं अशक्य आहे. पण का? असं काय झालंय जपानमध्ये? चला की जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi World ह्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, गेल्या काही वर्षात हजारो परदेशी लोक जपान सोडून परत आपल्या देशात जात आहेत. जगातलं सर्वात सुरक्षित, स्वच्छ आणि हायटेक देश असूनही लोक तिथून का पळ काढतात? आज आपण त्यामागची खरी कारणं जाणून घेऊया. पहिलं कारण, कामाचा ताण. जपानमध्ये वर्क लाईफ बॅलन्स ही कल्पनाच नाही. सकाळपासून रात्रीपर्यंत ऑफिसमध्ये बसणं अगदी नॉर्मल आहे. ओव्हरटाईम बहुतांश वेळा अनपेड असतो आणि सुट्टी घेणं म्हणजे लाजीरवाणं. हे सगळं पाहून परदेशातून आलेले लोक काही वर्षांतच दमछाक होऊन देश सोडतात. दुसरं कारण, भाषेची भिंत. सरकारी कामं, बँकिंग, हॉस्पिटल, घरभाड्याचे कॉन्ट्रॅक्ट सगळं जपानी भाषेत. नोकरी मिळवण्यासाठी एन टू किंवा एन वन लेवलची जपानी आलीच पाहिजे. भाषा न कळल्यास करिअर थांबून जातं. तिसरं कारण, सांस्कृतिक अडथळे. जपानमध्ये नव्याण्णव टक्के लोक शुद्ध जपानी. अनेक ठिकाणी अजूनही बोर्ड दिसतात, नो फॉरेनर्स. ट्रेनमध्ये शेजारची सीट रिकामी ठेवली जाते. दुकानदार परदेशी माणसामागे उभा राहतो. परिणामी फॉरेनर्सना नेहमी बाहेरचे असल्यासारखं वाटतं. चौथं कारण, महागाई आणि कमी पगार. टोकियो आणि ओसाका जगातील सर्वात महागडी शहरं. सरासरी पगार साधारण तीन लाख येन, म्हणजेच एक पॉईंट सहा ते एक पॉईंट आठ लाख रुपये. पण त्यातील निम्म्यापेक्षा जास्त घरभाडे, अन्न आणि ट्रान्सपोर्टवर खर्च होतो. बचत जवळजवळ अशक्य आहे आणि परदेशी लोकांना प्रमोशन किंवा कायमस्वरूपी नोकरी मिळणं फार कठीण आहे. पाचवं कारण, नियमांचं जाळं. कचरा कधी आणि कसा टाकायचा, ट्रेनमध्ये मोबाईलवर कसं बोलायचं, आवाज किती करायचा, जपानमध्ये सगळं ठरलेलं असतं. शेजाऱ्याला त्रास झाला की लगेच पोलीस तक्रार. अनेक परदेशी म्हणतात, हे खूप क्लॉस्ट्रोफोबिक आहे. आणि शेवटचं मोठं कारण, एकटेपणा. जपानी लोकांशी मैत्री करायला वर्ष लागतात. कितीही भाषा शिकलात तरी तुम्ही नेहमी बाहेरचेच राहता. ह्यामुळे अनेक लोक मानसिक त्रासाला बळी पडतात आणि शेवटी परत आपल्या देशात जातात. पण हेही खरं आहे की जपान अजूनही जगातील सर्वात सुरक्षित, शिस्तबद्ध आणि टेक्नॉलॉजीमध्ये आघाडीवर असलेला देश आहे. इंजिनिअरिंग, रिसर्च, डेटा सायन्स या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात संधी आहेत. पण त्यासाठी तुम्हाला भाषा, संस्कृती आणि नियम पूर्णपणे स्वीकारावे लागतील. तर मित्रांनो, ही होती खरी कारणं ज्यामुळे हजारो परदेशी नागरिक जपान सोडून परत त्यांच्या देशात जातात. तुमचं काय मत आहे? तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही जपानमध्ये राहायला तयार व्हाल का? कमेंटमध्ये नक्की सांगा.